आज आपण crispy corn बनवणार आहोत. एकदम झटपट तयार होतात, खायला एकदम मस्त असे कुरकुरीत लागतात आणि वेळही कमी लागतो बनवायला. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक गंज घेतला आहे, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर झाकून ठेवलं म्हणजे गॅसही कमी लागते आणि पटकन गरम पण होते. तर इथे पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे कॉर्नचे दाणे असतात ना, मक्याचे दाणे, तर ते आपण इथे बॉईल करून घेणार आहे. तर हे फ्रेश दाणे आहेत. तर याला काय करायचं, एक ते दीड मिनटं किंवा दोन मिनटं चांगलं याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरती एक ते दीड मिनटं किंवा दोन मिनटं चांगलं याला उकळू द्यायचं. तर बघू शकता कलर थोडा चेंज झालेला आहे. आता हे जे आहे ना corn खूप मस्त लागतात, सायंकाळी तुम्ही करून खा. असे खूप असे चटपटीत लागतात, तिखट आंबट, खूप सोपं आहे करायला. तर काय करायचं आता बघू शकता दोन एक ते दोन मिनटं झालेले आहे. तर काय करायचं, छान बॉईल झाले, गॅसची फ्लेम बंद करायची आणि एका चाळणीमध्ये हे काढून घ्यायचे corn. नंतर मग याचं पाणी जे आहे ना पूर्ण निथळू द्यायचं. निथळल्यानंतरच आपण याला यूज करणार आहे. तर पाणी चांगलं निथळून झालेलं आहे त्याचं. आता याला एका वाट्यामध्ये काढून घ्यायचं. मस्त असे कलर बघू शकता, खूप वेगळा असा चेंज आहे झालेला. नंतर मग यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचे. तुम्ही इथे आपल्या आवडीनुसार टाकू शकता किंवा तिखट जरी टाकलं ना तरी चालेल, काही हरकत नाही. नंतर इथे काळी मिरी पूड टाकलेली आहे किंवा जे आहे ना काळे मिरे फ्रेश असतात ते ठेचूनसुद्धा टाकले तरी छान असा फ्लेवर येतो. नंतर इथे दोन चम्मच वगैरे इथे कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आणि आता याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. नंतर पुन्हा लागलं ना तर इथे तुम्ही कॉर्नफ्लोअर पुन्हा टाकू शकता. आता चांगलं याला मस्तपैकी टॉस असं करायचं, मिक्स करायचं, म्हणजे सगळीकडे जे आहे ना कॉर्नफ्लोअर लागलं पाहिजे. हां हां आता काय वाट म्हणजे थोडंसं जे आहे ना यामध्ये पुन्हा कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे मी, कारण की कोटिंग झालेलं नव्हतं आणि थोडंसं जे आहे ना ओलं ओलं वाटत होतं त्यामुळे. तर चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याला जे आहे ना तेल गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर बिलकुल लो फ्लेम ठेवायची. तुम्हाला एक ट्रिक सांगते, जर तुम्ही असे कॉर्न crispy corn करत असाल ना तर उडण्याची शक्यता जास्त असते. जेव्हा तळतो आपण तेव्हा मग उडू शकतात, फटकन फुटू शकतात. तर काय करायचं, तेल तापलं की गॅसची फ्लेम एकदम लो म्हणजे लो ठेवायची आणि corn टाकल्यानंतर असं मिक्स करायचं आणि लो फ्लेमवरती ए दोन एक मिनटं किंवा दोन ते तीन मिनटं चांगलं असंच शिजू द्यायचं आणि मग ते उडणारच नाही हंड्रेड पर्सेंट. आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की उडते बुवा, तर असं ताट तिथे पकडून राहायचं, म्हणजे उडले तरी ते त्याला टच होऊन पुन्हा तिथेच जाऊन पडतील तेलामध्ये किंवा आजूबाजूला पण आपल्याला इजा होणार नाही. पण जर तुम्ही एक ट्रिक वापरली ना महत्त्वाची, तर corn त्यामध्ये टाकल्यानंतर तेलामध्ये लो फ्लेम ठेवायची गॅसची, बिलकुल उडणार नाही. नंतर मग हाय फ्लेम करायची दोन मिनटानंतर, दोन ते अडीच मिनटानंतर. तर ही एक ट्रिक महत्त्वाची ठेवा यामध्ये लक्षपूर्वक, नाहीतर मग असे जे corn करतो ना तर उडण्याची शक्यता असते. नाहीतर मग शक्यतो चष्मा वगैरे लावून तुम्ही हे करू शकता, सेफ्टी महत्त्वाची आहे. आता बघू शकता गॅसची फ्लेम हाय केलेली आहे दोन मिनटानंतर आणि आता याला पुन्हा एक ते दोन मिनटं चांगलं अशाच प्रकारे तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आणि तळल्यानंतर मस्त असे एकदम हलके फुलके असे, जास्त वजन नसते त्याचं, एकदम हलके फुलके छान असे क्रंची असे वाजतात ते आणि खायला एक नंबर लागतात. आता तळणं तळलं झालं म्हणजे नाही, त्यामध्ये अजून आपण मस्तपैकी असं टाकून घेणार आहे काहीतरी, तर व्हिडिओमध्ये समोर बघूया. आता बघू शकता तळून झालेले आहे, तर हे का ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे. टिश्यू पेपर ठेवू शकता खाली असेल तर तुमच्याकडे, म्हणजे ते एक्सेस वॉटर सॉरी एक्सेस जे तेल आहे ना तर ते ॲब्सॉर्ब करून घेईल. आता दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेते आणि पुन्हा तेल गरमच आहे तर गॅसची फ्लेम लो करून पुन्हा एक ते दोन मिनटं शिजू दिलं. बिलकुल एकही दाणा उडलेला नव्हता आणि खरंच सांगते ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे जर तुम्ही असे corn करत असाल तर. आता यामध्ये थोडंसं जे आहे ना चाट मसाला टाकायचा, बिलकुल थोडासा, म्हणजे असे तिखट आंबट खूप मस्त लागतात असे कुरकुरीत, तर नक्की ट्राय करा. आता याला सर्व करून घ्यायचं. तुम्ही हे सायंकाळच्या वेळेस खाऊ शकता, असं छोट्या भुकेसाठी वगैरे खूप छान लागतात असे केले तर. तर नक्की ट्राय करून बघा आणि पटकन होतात, काही वेळ लागत नाही, पण ती ट्रिक महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.